गुड मॉर्निंग मित्रमंडळ सगळ्यांना. बस तुमची सपोर्टची आतापर्यंत ब्लॉग नसते बनवत होती, आता ब्लॉग बनवायची वेळ आलेली आहे आणि मला टाईम पण मिळणार तसं तसं मी ब्लॉग टाकणार. तर प्लीज मला तुमची सपोर्ट आणि सबस्क्रायबर चॅनलला करत जा, बस एवढी विनंती करते. आणि माझे दुःख जे सुख दुःख आहे मी तुमच्यासोबत शेअर करू शकतो. जे पण असलं दुःख तर हर कोणाच्या लाईफमध्ये असतेच आणि राहणारच, नाही का? त्याच्यामुळे मी माझा डेली दहा वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता लाईव्ह होणार. सकाळी दहा वाजता आणि संध्याकाळी पाचला लाईव्ह होत जाणार. तर तुम्ही नक्कीच माझ्या लाईव्हमध्ये या, तुमचा welcome आहे सगळ्यांचं. आणि मी सगळ्यांचं माझे जे पण लाईव्हमध्ये आलेले आहेत मी सगळ्यांचे आभारी आहे, welcome करते आणि मनापासून thank you म्हणते की मला आज समजते, मला सपोर्ट हिंमत करते ताकी मी हसत खेळत माझी लाईफ जगू शकतो. असं माझे मित्रमंडळी मारे माझे मराठी लोक मला सपोर्ट करतात. जे पण दादा बहिणी आहेत छान असंच माझा सपोर्ट द्या, बस एवढेच विनंती करते. आणि काय आहे जीवनामध्ये तर सुखदुःख असणारच, कारण की सुख दुःखाशिवाय जगणं होत नाही, हो ना? देव म्हणते ना, ज्याच्या पाठीशी देव असते त्याला कशाचीच भीती नसते वाटत. पण आज मी एकटीच आहे असं म्हणजे काही काही लोकांना असं वाटते ना की एकटी बाईला पाहून कोणी पण काही पण बोलते, पण एकटी बाई खूप जगू शकते आणि हर दुनिया किती पण संकट आले तरी पण ते लढू शकते, कारण की ते एक देवी मायचे रूप असते. म्हणून ते काली मा बी बनू शकते, वेळ आली तर चंडी मा बी बनू शकते, वेळ आली तर सगळेच पार करू शकते. असं तिला लेडीजला कधीच कमजोर कोणी समजावं नाही. कोणी कोणी असतेच ना लेडीजला कमजोर समजते, मी त्यालाच म्हणते जे समजते तसं त्यांचा विचार तुम्ही समजू शकता मी कोणाबद्दल काय बोललो, काय बोलत आहे काय नाही. पण माझे सगळे व्हिडिओ पाहत राहा, एवढीच माझी विनंती आहे तुमच्या सगळ्यांची मित्रमंडळ. आणि thank you.